नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो तीन आहे, ज्यामध्ये मित्रांनो आपण टी सी एस पॅटर्न आधारित nagar rachna vibhag bharti दोन हजार चोवीस या मित्रांनो येत्या परीक्षा दृष्टिकोनातून काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण रेग्युलरली आपल्या व्हिडिओजमध्ये मित्रांनो आपण सराव करत आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही तेथून ते देखील मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये देखील आपण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण कव्हर केलेले आहे. तर मित्रांनो, पाहूया आपल्याच्या या भाग तीन मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, बटाटे कांदे यासारख्या भाज्यांना कोंब येऊ नये म्हणून कोणत्या किरणांचा मारा करतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की गॅमा किरणांचा मारा करतात. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न दोन असा आहे, वर्गीस कुरियन हे नाव कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की श्वेत क्रांतीशी संबंधित आहे वर्गीस कुरियन हे नाव. त्यानंतरचा प्रश्न आपला तीन असा आहे पुढील, हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना डॅश यांनी केली. तर हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की स्वामी रामानंद तीर्थ यांनी जे आहे जे की हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना केली. त्यानंतरचा प्रश्न आपला चार असा आहे पुढील, चष्म्याचे भिंग यांच्यापासून बनवितात. तर चष्म्याचे भिंग जे आहे जे की कशापासून बनवलं जातं? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की फ्लिंट काचपासून जे आहे चष्म्याचे भिंग बनवले जातात. तर मित्रांनो, हा जो आहे क्वेश्चन जे की रिसेंटली घेण्यात आलेला टी सी एस तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे मित्रांनो. आणि या लेवलचेच प्रश्न तुम्हाला तुमच्या येणाऱ्या मित्रांनो परीक्षेमध्ये देखील तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या प्रकारच्याच लेवलनं तुम्हाला अभ्यास करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच आपला असा आहे, रक्तातील पेशींना सैनिक पेशी म्हणतात. तर कोणत्या पेशींना जे की सैनिक पेशी असं म्हटले जाते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की श्वेत रक्तकणिका याला जे आहे थोडक्यात सैनिक पेशी असं म्हटलं जातं. त्यानंतरचा प्रश्न सहावा आपला पुढील, दाजीपूर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या तालुक्यात आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की राधानगरी तालुक्यात आहे. त्यानंतरचा प्रश्न सात आपला पुढील असा आहे, पित्त हे डॅश या अवयवामध्ये तयार होते. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की यकृतमध्ये जे आहे जे की पित्त तयार होत असतं. ऑप्शन नंबर क हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न आठ आपला असा आहे, एच टी टी पीचे पूर्ण रूप काय आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल असं जे आहे थोडक्यामध्ये एच टी टी पीचे पूर्ण रूप होत असतं. तर परीक्षेत तुम्हाला फुल फॉर्मवर आधारित देखील मित्रांनो प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे आपल्या टेलिग्राम ग्रुपवर एक फुल फॉर्म आधारित जे की पी डी एफ उपलब्ध आहे, जर तुम्ही त्याचा अभ्यास केला तर त्यामध्ये आपण संपूर्ण काही सायन्स, कॉम्प्युटर, इकॉनॉमिक्स या सर्वांची मित्रांनो आपण इम्पॉर्टंट जे की फुल फॉर्मची लिस्ट आपण त्यामध्ये इन्क्लूड करून तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्ही ते अभ्यासला तर मित्रांनो तुम्हाला खूप खूप त्याचा फायदा होणारा असेल. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ असा आहे, कांगारू हा खालीलपैकी कोणत्या प्राणी वर्गात मोडतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की सस्तन प्राणी वर्गात.
त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक दहा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे? खालीलपैकी कोण्या ठिकाणी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, नाशिक या ठिकाणी महाराष्ट्र पोलीस अकादमी आहे. ऑप्शन नंबर ब हे याचं उत्तर होणार असेल. तसे मित्रांनो, तुम्ही अजूनही नगररचना विभागाच्या मित्रांनो परिपूर्ण तयारीसाठी आपले टी सी एस पॅटर्न आधारित मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट आणि जर तुम्ही नोट्स मिळवून असाल मित्रांनो, लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो ते सर्व काही मिळवून घ्या. जर तुम्ही त्याचा अभ्यास केला तर मित्रांनो तुम्हाला मार्केटमधलं कोणतेही मित्रांनो बुक्स खरेदी करण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही एक्सपेन्सिव्ह मित्रांनो कोचिंग लावण्याची गरज नाही. त्याद्वारे मित्रांनो तुमचा सर्व काही ए टू झेड अभ्यासक्रम त्या ठिकाणी पूर्ण होणारा असेल, ज्यामध्ये तुम्हाला टेक्निकल व नॉन टेक्निकल असे दोन्ही पार्टचे मित्रांनो त्या ठिकाणी सर्व काही ए टू झेड अभ्यासक्रम हा मिळणार असेल, जो की मित्रांनो परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित असणारा असेल. तर तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा सराव करायचा असेल मित्रांनो तुम्हाला तो देखील त्यामध्ये ॲड करून त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सरावासाठी मित्रांनो टेस्ट सिरीज आहे, तर अभ्यासासाठी नोट्स देखील आपले त्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यासोबतच तुम्हाला एम सी क्यू देखील दिले जाणार असेल, जे की टेक्निकल क्वेश्चनचे असतील मित्रांनो, ज्याद्वारे तुम्हाला चांगल्यात आणि चांगला स्कोअर तुमच्या येत्या परीक्षेमध्ये मित्रांनो तुम्हाला जो की मिळवता येणारा असेल. तर तुम्हाला ते अजूनही मिळवलं नसेल आणि जर तुम्हाला मिळवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो आपल्या ऑफिशियली व्हॉट्सअप सेलरची लिंक दिली आहे, तुमच्याशी तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो तो सर्व काही मटेरियल मिळवून घेऊ शकता व अवघ्या पाच मिनिटांमध्ये मित्रांनो ते सर्व काही तुम्ही अभ्यासक्रम हा मिळवून चांगल्या आणि उत्तम तयारीला मित्रांनो आज व या क्षणापासून लागू शकता. मित्रांनो जर तुम्हाला परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर शंभर टक्के मित्रांनो ते मिळवा आणि त्याचा योग्य पद्धतीने अभ्यास करा मित्रांनो, तुम्हाला सरसकट यश या परीक्षेमध्ये मिळणार असेल. तर मित्रांनो त्यानंतर पाहूया आपला प्रश्न क्रमांक अकरावा. सक सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचेखाली कोणता जीवनसत्व तयार होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ब, ब जीवनसत्व हे जे की सकाळी सूर्यप्रकाशामध्ये त्वचेखाली हे जीवनसत्व तयार होते. त्यानंतरचा प्रश्न क्रमांक बारावा आपला, खालीलपैकी कोणता दिवस जागतिक रक्तदान म्हणून साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की एकोणतीस सप्टेंबर हा दिवस जागतिक रक्तदान दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर प्रश्न तेरावा आपला, पंडित श्यामकृष्ण वर्मा यांनी इंडिया हाऊस ही संस्था डॅश या ठिकाणी स्थापन केली, कोण्या ठिकाणी स्थापन केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की लंडन या ठिकाणी स्थापन केली. त्यानंतर प्रश्न चौदावा आपला, आम्लाची चव डॅश असते, तर आम्लाची चव कशी असते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की आंबट असते. त्यानंतरचा प्रश्न पंधरावा आपला, खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की चौदा जून हा जो दिवस आहे जो की जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. तर मित्रांनो असे हे आपल्या आजच्या भाग तीन मधील काही आपण टॉप फिफ्टीन क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो आपले टी सी एस पॅटर्न आधारित सर्व काही अभ्यासक्रम हवा असेल त्यांनी आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो तो सर्व काही मिळवून घ्या, ज्याद्वारे तुमचा ए टू झेड हा अभ्यासक्रम मित्रांनो कव्हर होणारा असेल आणि सर्व काही शंभर टक्के ट्रस्टेड आहे मित्रांनो. त्या ठिकाणी तुम्हाला पाच मिनिटाच्या आत सर्व काही स्टडी मटेरियल उपलब्ध करून दिलं जाणार असेल, त्यामुळे ते नक्की मिळवा आणि चांगल्या व उत्तम तयारीला लागा मित्रांनो. आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ रेग्युलरली पाहण्यासाठी, तुमचा सराव हा परफेक्टली करण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करून तुमच्या जास्तीत जास्त मित्रांसोबत हे व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.